श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांना माहिती आहे श्रावण महिना सुरू होतो. श्रावण महिन्यामध्ये आपण भरपूर सेवा करतो. आपण सत्यनारायण करतो, गुरुचरित्राचं पारायण करतो, रुद्राभिषेक करतो, आपण नवनाथ भक्तिसारही पारायण करतो. तर आज आपण नवनाथ भक्तिसार कसा पारायण करायचा, त्याच्या नियम अटी काय सर्व बघणार आहोत. एक पारायण कसं करावे, 7 पारायण कसं करावे, 9 पारायण कसं करावे, 36 पारायण कसे करावे, सगळे बघणार आहोत. नवनाथ भक्तिसार हे आपल्या जवळच्या म्हणजे जवळच्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये तुम्हाला भेटून जाईल. खूप छोटे 900 श्लोकीच आहे. वाचायला तुम्ही गेला तर तुम्हाला 2 तास लागतील, कारण मराठी प्राकृतमध्ये 2 तास फक्त लागतील वाचायला तुम्हाला. तुमच्या जर मूळ ग्रंथ असेल तर मूळ ग्रंथही तुम्ही वाचू शकता. मूळ ग्रंथही सगळ्यांच्या घरी असतो अवेलेबल. तो घरात जरी असेल तरी म्हणतात त्याची खूप म्हणतात त्याची ख्याती एवढी आहे की तो घरात जरी असेल तरी आपल्या घरामध्ये वाईट शक्तीचा संचार होत नाही. माझ्याकडे मूळ ग्रंथही आहे, दोन्ही ग्रंथ आहे, पण मी हा नवनाथ भक्तिसार हाच वाचते. हा 900 श्लोकी आहे, होऊन 2 तासामध्ये होऊन जातो. आता नियम अटी काय त्याच्या, हे का वाचावं हे आपण बघणार आहोत. का वाचावं तर कारण माहिती का, आपल्या घरामध्ये निगेटिव्ह वाइब्स असतात, निगेटिव्ह एनर्जी असते, लोक काही ना काही कोण कोणी ब्लॅक मॅजिक असते माहिती आपल्या सर्वांना, कुठे कुठे वाईट शक्ती आपल्या घरामध्ये संचार करत असते. काय ज्यांच्या घरामध्ये होते त्यांना सगळ्यांना माहितीच आहे वाईट शक्ती घरामध्ये संचार करते. मग त्या वाईट शक्तीला घरातून बाहेर काढण्यासाठी नवनाथ ग्रंथ सगळ्यात प्रभावी आहे. आणि नवनाथ ग्रंथ म्हणजे 9 9 9 नवनाथ, त्यांची सेवा जर आपण केली तर आपल्या घरात कोणती वाईट एनर्जी, निगेटिव्ह बाधा आपल्या घरात राहत नाही, ती आपल्या घरातून निघून जाते आणि घरात एक प्रसन्न वातावरण राहतं. जरी तुमच्या घरात ही शक्ती नसेल, तुम्हाला वाटते आमच्या घरात खूप चांगले, काही प्रॉब्लेम नाही, तरी पण नवनाथ भक्तिसार एकदा तरी श्रावण महिन्यामध्ये नक्की वाचावं. आणि त्याच्या नियम अटी काय, नियम अटी पहिली गोष्ट तर आपण श्रावणामध्ये मांसाहार करत नाही हे आपल्या सर्वांना माहिती आहे, त्यामुळे ते काय काळजी करण्याची गरज नाहीये, मांसाहार करायचा नाहीये. दुसरी गोष्ट, तुम्हाला ब्रह्मचार्य पाळायचे. तुम्ही 1 दिवस करा, 7 दिवस करा, 9 दिवस करा, तुम्हाला ब्रह्मचार्य कंटकोर पाळायचे. तुम्हाला गादी झोपायचं नाही शकत, तुम्ही खालीच घोंगडी घ्या, गोदडी घ्या, त्याच्यावर झोपा, ते खूप छान राहील. जसं आपण गुरुक्षेत्राला करतो तसंच करायचंय. भात शक्यतो नाही खाल्ला तरीही चालेल, भातही नाही खाल्ला तरी उत्तम राहील, ते तुम्हाला काय अडचण येणार नाही. परान्य मेन सगळ्यात गोष्ट परान्य वर्ज्य आहे. परत तुम्हाला मैद्याचे पदार्थ, मैद्याचे प्रोडक्ट्स येतात, जे बिस्किट असो वगैरे काही खारी बटर काही असेल तेही तुम्हाला खायचे नाहीये. आणि परान्य वर्ज्य आहे. शक्य असेल तर आपल्या घरचं जे काय ते तुम्ही खावा, काही अडचण येणार नाही. जे मेसमध्ये असेल कुठे असेल त्यांनी काय काय नको तर तुम्ही घरचे करून नसतं मग बाहेरचा डब्बा घेतात, त्यांचं खाल्लं तरी चालेल, पण कारण फक्त एवढंच करायचं, तुम्ही गायत्री मंत्र म्हणून ते जेवण घ्या, म्हणजे तुम्हाला अडचण येणार नाही. आता हे पारायण कधी करावे तर तुम्ही सकाळी करू शकता, पण हे पारायण वाचायची खरी पद्धत संध्याकाळची. नवनाथ पारायण संध्याकाळी करतात. गावाला जर तुम्ही बघितलं, गावाला असं जागोजागी श्रावण महिन्यामध्ये नवनाथ पारायण सुरू असतं. जे मोठा ग्रंथ आहे ना, मूळ ग्रंथ, तो त्याचं पारायण चालू असतं आणि ते पारायण तुम्हाला संध्याकाळी 7लाच वाचायचं असतं ॲक्च्युअल मध्ये. त्यामुळे हेही पारायण तुम्ही संध्याकाळी 7ला केलं तरी चालेल, पण तुम्हाला संध्याकाळी वेळ नसेल तुम्ही सकाळी 4ला वाचलं तरी चालेल. दिवसभरामध्ये कधीही वाचा, फक्त 12 ते 12:30 मध्ये नवनाथांचा भिक्षेचा आणि दत्तगुरूंचा भिक्षेची वेळ असते, त्यामुळे त्यावेळेस वाचू नये, त्यावेळेस तुम्ही वाचू नये, हे लक्षात ठेवा. पारायण गुरुवारी सुरू करू शकता, श्रावण महिन्यामध्ये पूर्ण महिनाच चांगला आहे, त्यामुळे कोणत्याही वाराला सुरू केलं तरी चालेल. मग तुम्हाला सुरू करायचं, तुम्ही गुरुवारपासून पारायण सुरू केलं चालेल, पौर्णिमेला करू शकता, अमावस्येला करू शकता, काही अडचण येत नाही, कधीही पारायण सुरू करू शकता. 1 1 करा, 7 करा, 9 करा, 36 करा, जसं जमेल तशी सेवा नक्की करा. दुसरी गोष्ट, तुम्हाला ह्या वेळेस काय करायचंय, मांडणी कशी करायची. मांडणी म्हणजे आपण जसं गुरुचरित्राला करतो तशीच मांडणी करायची. पूर्वेला किंवा पश्चिमेला तोंड करून आपण चौरंग ठेवायचा आहे, त्याच्यावर पिवळं किंवा लाल असं नात्रा, शक्यतो पिवळंच टाका. त्याच्यावर तुम्ही दत्तगुरूंचा, तुमचे नवनाथांचा फोटो असेल तर नवनाथांचा फोटो तुम्ही ठेवा, दत्तगुरूंचा फोटो असेल दत्तगुरूंचा फोटो ठेवा. त्या तुम्ही कलश, मंगल कलश स्थापना करा. मंगल कलश स्थापना करायची, अखंड दिवा लावा. दिवा 9 दिवस जळेल किंवा 7 दिवस पारायण करता 7 दिवस जळेल याची काळजी घ्या. एक दिवस करणार असाल तर तुम्ही देवघरासमोर बसून करणार असाल तरी चालेल, मग त्याची मांडणी वेगळी करण्याची गरज नाही. फक्त देवघरामध्ये तुम्ही दिवा प्रज्वलित करा, देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करा, अगरबत्ती धूप दीप लावा तरी चालेल. आणि तुम्ही ही माशी रीतीने तुम्हाला मांडणी करायची. ही मांडणी करून झाली की तुम्ही तिथे बसा, वाचा. वाचताना तुम्हाला कोणाशी बोलायचं नाही, वाचताना उठायचं नाही. एका बैठकीत तुम्हाला हे पूर्ण पारायण करायचंय. ह्याला 2 तास तुम्हाला पकडून जा, 2 तास लागतील. मराठी प्राकृत आहे, 2 तासामध्ये तुमचं वाचून होईल. असं नाही की तुम्हाला खूप वेळ लागेल. आपण नवीन आहात, आपण नेहमी नेहमी वाचत नाही म्हणून. आता स्वामी सारामृत आपण नेहमी वाचतो, त्यामुळे आपलं ते पाऊण तासामध्ये ते 50 मिनिटात 1 तासामध्ये तुमचं होऊन जातं. पण जे नेहमी आपण हे नेहमी वाचत नाही त्यामुळे ह्याला शब्द थोडेसे जड पडतात, त्यामुळे तुम्हाला 2 तास लागतील. हळूहळू शांत रीतीने वाचलं 2 तासामध्ये तुमचं पूर्णपणे वाचून होईल, त्यामुळे हे वाचून त्यात काय अडचण येईल नाही. आता ज्यांना 36 पारायण करायचे, 36 पारायण करायचे असं मग ते ब्रह्मचर्य पाळत काय काय पाळून देत नाही, घरचे बडबड करतात, वादविवाद होतात, भांडणं होतात, अशी होतात प्रॉब्लेम्स. मग तुम्ही काय करायचं, संकल्प करायचा. संकल्प करताना बोलायचं मी 36 पारायण करेल. अखंड पारायण करणार असं म्हणायचं नाही. तुम्ही 1 पारायण करा किंवा 7 पारायण किंवा 9 पारायण करा, संकल्प करूनच करा, हे लक्षात ठेवा. फक्त अखंड पारायण करणार नाही, पारायण करेल असं बोलायचं नाही. तुम्ही फक्त बोलायचं 36 पारायण करेल. मग तुम्ही पहिली 9 पारायण करा, 2-3 दिवसाचा गॅप घ्या, परत 9 पारायण करा, परत 2 दिवसाचा गॅप घ्या, परत 9 पारायण करा. आणि जेव्हा तुमचे 9 पारायण होईल तेव्हा त्याची सांगता करा, म्हणजे तुमचे 36 पारायण पूर्ण होतील तेव्हा त्याची सांगता करा. आज सांगता कशी करायची, सांगता खूप मोठी असं काही नाही, सांगता तुम्ही म्हणसाल खूप मोठी सांगता करायची असं काही नाहीये, तिची काय काळजी करायची गरज नाही. आता तुम्ही पारायण जेव्हा करायला बसाल तर तुम्ही पारायण करताना काळी कपडे घालायचे नाही, हे लक्षात ठेवा. स्त्रिया असतील त्यांनी मासिक धर्म वगैरे बघूनच पारायण करायला बसावं, म्हणजे त्यांची तारिका बघूनच त्यांनी पारायणाची सुरुवात करावी, म्हणजे मध्ये ते ब्रेक झालं नाही पाहिजे, ते कंटिन्युअसली झालं पाहिजे. तुम्ही म्हणसाल आता म्हणजे आपण मासिक धर्म आला मग आता 4 दिवसांनी केलं, तसं नाहीये, मग ते दुसरं कोणाकडून तरी मला वाचून घ्यावं लागेल. त्यामुळं तुमचे मासिक धर्माच्या तारखा बघूनच तुम्ही ते वाचायला सुरुवात करा. तुम्हाला काळी कपडे बिलकुल घालायचे नाहीये, पुरुषांना चामड्याची वस्तू वापर धारण करायच्या नाहीयेत. परत तुम्हाला स्त्रिया असतील तर आपले जे अलंकार आहेत, बांगडी आहे, टिकली आहे, ते आहे ते रेग्युलर ते घालायचं. ते शक्यतो साडी घाला किंवा मग तुम्ही ड्रेस घातला तरी चालेल. डोक्यावर कंपल्सरी तुमच्या ओढणी हवे किंवा मग साडीचा पदर असेल तरी पण डोकं झाकून असावा, ते लक्षात ठेवा. हे गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही, म्हणजे काय अडचण येणार नाही. ह्या गोष्टींचं तुम्ही पूर्णपणे लक्षात ठेवायचे. आता सांगता करताना काय करायचं, सांगता करताना तुम्हाला सांगता करतो आपण त्या दिवशी 9 मुलांना जेवायला घालायचं असतं नवनाथांच्या पारायणामध्ये, 9 लहान मुलांना जेवायला घालायचं. मग तेव्हा तुम्हाला काय काय करायचंय, तर तुम्हाला तुम्हाला 9 पारायण करताना तुम्हाला नैवेद्य करताना आपल्या नैवेद्याला डाळ भाताची खिचडी, मुगाची डाळीची आणि भाताची खिचडी, घेवड्याची भाजी, तांदळाची खीर, तुम्हाला उडदाचे वडे, उडदाचे वडे आपल्या सगळ्यांना माहिती ते करायचे. हरभरे जे आपण पितरांना जे करतो हरभरे असतात ना, ते हरभरे, ओले हरभरे तेही तुम्हाला करायचे. काय काय लोक पितरांना जसं नैवेद्य करतात तसं नैवेद्य पूर्ण नैवेद्य असतो, 5 भाज्या वगैरे तसंही नैवेद्य करतात, लक्षात ठेवा. 5 भाज्या, परत थापडवडी असते, आळूवडी असते, सगळे असतात, 5 भाज्या वगैरे सगळं असतं, तसंही नैवेद्य करतात. त्यामुळे तसा नैवेद्य करायचा. 9 मुलांना जेवायला घालायचं तुम्हाला. आता 9 मुलं तुम्हाला शक्यतो 9 मुलं भेटली नाही, काय करायचं मग आता? आम्हाला फक्त 2 मुलं भेटली, 3 मुलं भेटली तर काय करायचं? तुम्ही 9 मुलांचं नावाने ताटं भरायची, जेवढी मुलं जेवतील तेवढी मुलांना जेवायला घाला शक्यतो. पण 9 मुलं भेटली तर खूप छान राहील, नाही भेटली तर जी मुलं जे ताटं उरतील ते तुम्ही गाईला खायला घाला. जो नैवेद्य आहे तो ते त्या मुलांच्या नावाने काढायचा. समजा तुम्हाला 5 मुलं भेटली, 4 मुलं तुम्हाला भेटत नाही, काही अडचण येतात ते, कारण लहान मुलं 10 वर्षाच्या आतल्याच मुलांना जेवायला घालायचे. तुम्ही म्हणजे 15-16 वर्षाची मुलं ती नाही, त्यांना जेवायला घालायचं नाही. 10-12 वर्षापर्यंत मुलांना जेवायला घाला. त्या मुलांना जेवायला घाला. तुम्हाला 5 मुलं जरी भेटली तर 5 मुलांना जेवायला घाला. 4 मुलांचं जर नैवेद्य ताट भरून ठेवा त्यांच्या नावाने आणि ते ताट तुम्ही गाईला नैवेद्य म्हणून द्या. हे जरी तुम्ही केलं तरी चालेल, काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही. पण हे पारायण करणं म्हणजे नशिबाचं आपले भोग असतात ते संपवणं, आपले कष्ट दूर करणं, आपल्या आयुष्यातले जे बोलतो ना अडचणी, दूर अडचणी येतात ज्या दूर करणं. कारण हे पारायण आता माझ्याकडे दोन्ही ग्रंथ आहे, माझ्याकडे नवनाथ भक्तिसार सुद्धा आहे आणि मोठा मूळ ग्रंथही नवनाथाचा आहे. तर मी नवनाथ भक्तिसार नेहमी पारायण करते. श्रावण महिन्यामध्ये जेव्हा वेळ भेटेल तेव्हा पारायण करते. त्यांनी घरातली निगेटिव्ह एनर्जी, वाईट बाधा दूर होते. त्यामुळे पारायण खूप सोपं आहे, खूप छान पद्धत. एकदा तरी तुम्ही ह्या श्रावण महिन्यामध्ये नक्की करा. आणि तुमच्या जर केंद्रामध्ये होणार असेल तुम्ही तिथेही जा. पण काही कारणास्तव आपल्याला जायला भेटत नाही, घरातल्या अडचणी असतात, मुलं असतात, मुलांच्या शाळा असतात, त्यांना शाळेतून आणायचं काही ना काही असतात, त्यामुळे जायला भेटत. त्यामुळे घरामध्ये जरी तुम्ही केलं, दुपारच्या वेळेस जरी केलं, तुम्हाला नाही दिवसभर जमत, दुपारच्या वेळेस जरी केलं तरी तुम्ही ते छान राहील. सकाळी पहाटे उठून 4ला केले तरी चालेल, पण नवनाथांची सेवा नक्की करा. कारण ते बोलतात ना, नवनाथांची म्हणजे दत्तगुरूंची सेवा आपली झाली, ते आपले नशिबाचे बोलतात ना फाशे बदलतात, अडचणी दूर होतात. त्यामुळे सेवा नक्की करा. श्री स्वामी समर्थ.